ladki_bahin_yojana 11 ऑक्टोबर 2025 रोजी सरकारची मोठी घोषणा, लाभार्थ्यांना दिलासा. महाराष्ट्र सरकारची माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरली आहे. 11 ऑक्टोबर 2025 रोजी सरकारने काही मोठे निर्णय जाहीर केले. योजनेच्या लाभार्थ्यांना या महिन्याची 1500 रुपयेची मदत खात्यात जमा झाली. परंतु यावेळी सरकारने काही बदल आणि सूचना देखील दिल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यासंदर्भात अधिकृत माहिती दिली. योजनेच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचा निर्णय झाला आहे. आता लाभ घेण्यासाठी बंधनकारक करण्यात आले आहे. 30 ऑक्टोबर 2025 ही अंतिम तारीख जाहीर करण्यात आली आहे. यानंतर नसलेल्या महिलांना पुढील हप्ते दिले जाणार नाही. सरकारने जिल्हा प्रशासनांना याची जबाबदारी सोपवली आहे. योजनेचा उद्देश म्हणजे गरजू महिलांना दरमहा आर्थिक मदत देणे. या योजनेंतर्गत सुमारे 2.5 कोटी महिलांनी अर्ज केला होता. त्यापैकी जवळपास 2 कोटी महिलांना नियमित लाभ मिळतो आहे. मात्र काही ठिकाणी अपात्र लाभार्थींचे प्रकरण समोर आले आहे. 14,000 पुरुषांनी देखील चुकीने या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई सुरू झाली आहे. सरकारने हे पैसे वसूल करण्याचे आदेश दिले आहे. योजना पारदर्शक ठेवण्यासाठी डिजिटल व्हेरिफिकेशन अनिवार्य आहे. अनेक ठिकाणी बायोमेट्रिक प्रणालीच्या अडचणी जाणवल्या. महिलांनी केंद्रांवर मोठ्या संख्येने गर्दी केली. पुणे, नागपूर, औरंगाबाद आणि नाशिक येथे तांत्रिक अडचणी दिसून आल्या. या अडचणी दूर करण्यासाठी हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. हेल्पलाईन क्रमांक 1800 2333333. सरकारने एक मोबाईल ॲप देखील लाँच केले आहे. लाद.